चला तर मंडळी, अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर प्रत्येक फोडीला अगदी जबरदस्त चव येते बरं का. तुम्ही भाजीची रस्सा खाण्याऐवजी तुम्ही प्रत्येक फोड उचलून खाल, इतक्या जबरदस्त फोडीला चव येते. तर ही भाजी बनवण्यासाठी खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे, पण आचारी पद्धतीची ही भाजी खाऊन मात्र तुम्ही याला आठवड्यातून एकदा तरी ही भाजी बनवाल हे मी मात्र खात्रीने तुम्हाला सांगते. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. इथे आपण मस्त रस्सा वांग आणि बटाट्याचा रस्सा भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिले वांग आणि बटाटं अशा मोठ्या साईजमध्ये आपण कट करून घेतलेलं आहे. तर सेम याच पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. तर पहा, मी याचे देठसुद्धा काढून टाकले, तुम्ही देठ ठेवू शकता. 2 चमचे तीळ, 2 चमचे शेंगदाणे, 1.5 चमचा धने, त्यानंतर चिरून घेतलेलं खोबरं, त्याचबरोबर 7-8-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 टमॅटो मोठा कट केलेला आहे मोठ्या साईजमध्ये. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे. तुम्ही जर आणखीन कमी तेलकट खात असाल तर तुम्ही असेही मसाले भाजले तरी देखील चालेल, पण थोडासा तेलाचा वापर केला की पटकन मसाले भाजले जातात. तर आता इथे धने थोडेसे भाजले की त्याचमध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणेसुद्धा थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. 70% प्रत्येक जिन्नस भाजून घ्यायची, वरची 30% आपल्याला शेवटची जिन्नस भाजेपर्यंत भाजतात. तर पहा, यामध्ये खोबरंसुद्धा आपण टाकून घेतलं. सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जिन्नस आपण 70% भाजून घेतो. तीळ आपण सगळ्यात शेवटी टाकले. त्यानंतर आलं आणि लसूण एक साईडवरती तेल घालून आपण त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. हे सर्व मिक्स करायचं. मस्त भाजलेलं आहे. एखादा ताटामध्ये हे आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. गरम कढईमध्ये जास्त भाजल्या जाईल म्हणून हे पटकन आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला याला थंड करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. या वाटणाचा कुठे आणि किती प्रमाणात वापर करायचा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्या अगोदर आपल्याला हा मसाला जो आहे तो मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पहा, इथे मिक्सरमध्ये हा मसाला टाकून घ्यायचा. मूठभर आपण इथे कोथिंबीरीच्या काड्या व कोथिंबीरीचा पाला यामध्ये घातलेला आहे आणि याला मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त रवाळ ठेवायचं नाही, होता होईल तितकं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून झालेला मसाला आहे, आता तो साईडला ठेवूया. त्याच कढईमध्ये भाजीच्या पळीने पाऊण पळी किंवा एक पळीला थोडंसं कमी एवढं आपण तेल घेतलेलं आहे. जास्त तेलकट भाजी आपण इथे बनवत नाही आहोत, त्यासाठी तेलाचं प्रमाण अगदी कमी आहे किंवा मोजकं आहे. तर त्याचमध्ये आपल्याला इथे मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याचमध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे.
आता आपण पिवळ्या मसाल्यासारखीच भाजी बनवतो ही रस्सा भाजी, पण खायला एकदम चवीची आणि जबरदस्त लागते. जर वांग बटाटं ह्या फोडी तुमची मुलं किंवा मोठी माणसं खात नसतील तर ह्या रस्सा भाजीतली फोड मात्र मागं राहणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. त्यानंतर मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदासुद्धा 1 मिनिटभर परतवून घेतला, कढीपत्ता टाकला होता. त्याचबरोबर आता आपण त्यानंतर टॅमॅटोसुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता टॅमॅटोसुद्धा थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जास्त गाळ करायचा नाही टॅमॅटो किंवा कांद्याचा, फक्त छान असा त्यातला कच्चापणा जाईल इथपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा. त्यानंतर मसाले टाकताना व्हिडिओ चालू करायचं राहूनच गेलं, त्यामुळे घरगुती मसाला टाकलेला आहे 2 चमचे, थोडासा गरम मसाला, लाल तिखट घातलेला आहे 1 चमचा, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद घातली आणि याला मिक्स करायचं. आता फोडी घातल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 मिनिटं आपल्याला याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. प्रत्येक फोडीची चव जबरदस्त व्हावी किंवा प्रत्येक फोडीला समप्रमाणात चव लागावी यासाठी आपण फोडी 3 ते 4 मिनिटं मसाल्यामध्ये छान परतवून घेतल्या मीठ घालून. त्यानंतर उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता उकळतं पाणी घातलेलं असल्यामुळे अगदी काही सेकंदातच आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता इथे मसाला आपण जो तयार करून घेतला सुरुवातीला भाजून, तो मसाला इथे आवश्यकतेनुसार घालून घेतलेला आहे. सर्व मसाल्याचा आपण इथे वापर केलेला नाही, अगदी आवश्यकतेनुसार तो मसाला इथे आपण वापरलेला आहे. त्यानंतर याला पळी द्यायची आहे आणि व्यवस्थित 5 मिनिटं पुन्हा एकदा आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटं मंद गॅसवरती आपण ही भाजी आता शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अजिबात भाजीला एक्स्ट्राची तरी आलेली नाही, अगदी प्रमाणात आपल्या भाजीला तरी आलेली आहे. मस्त आणि जबरदस्त अशी इथे भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुरेख भाजी झालेली आहे आणि घरभर, प्रामाणिकपणे सांगते, घरभर वास पसरलेला आहे. इतकी सुरेख ही भाजी झाली. वांग्याच्या फोडीची इच्छा नव्हती तोंडात जाण्याची, त्यामुळे तिने सांगितलं नाही गं बाई मी इथूनच उडी मारते. तिलाही सांगितलं जा, तुला जिथे उडी मारायची तिथे जा, पण मी काही तुला सोडणार नाही. तर चला, कशी वाटली वांग्याच्या भाजीची रेसिपी कमेंट करून नक्की.